जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, बरेच मित्रांचे मेसेज येत होते की सर, आम्हाला ABC running drills सांगा. मित्रांनो बघा, ABC drills दोन प्रकारचे आहेत आपण असं मानतो. ओके, एक जे आहेत ना ते थोडेसे हेवी प्रकार असतात, त्यामध्ये आपल्याला आहे ना पाय खोलायची प्रॅक्टिस आणि स्ट्रेंथ प्रॅक्टिस करायला लागते, म्हणजे पायाची शक्ती वाढवायची, असे ते ABC असतात. आणि दुसरे जे ABC आहेत जे मी आज या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे त्याला आपण म्हणतो ABC running drills. याच्यामध्ये तुम्हाला पायाची स्ट्रेंथ नाही वाढवायचे तर पायाची स्ट्रेचिंग वाढवायचे. ओके, जेवढे जास्त तुमचे पाय खुलतील तेवढं तुमचं रनिंग सुधारणार, तेवढं तुम्ही 1600, 800, 100 मीटर आउट ऑफला तुम्हाला मदत होईल. ओके, कारण कसं होतं माहिती आहे का, त्याच्या रनिंगमध्ये आहे ना पाय खुलतात आणि मग आपल्याला आहे ना तेवढी म्हणजे तेवढं आपल्याला पिकअप मिळतो आणि तेवढं आपलं रनिंग सुधारतं. ठीक आहे, तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे ABC drills दाखवतोय हे ड्रिल्स तुम्हाला कधी करायचे आहेत, तर सर्वात पहिलं तुम्हाला स्ट्रेचिंग करायचे आहे. ओके, जेव्हा तुम्ही ग्राउंडवर येताय तेव्हा फुल स्ट्रेचिंग करायचे, एक 15 मिनिटं तरी खाली पायापासून ते वरती डोक्यापर्यंत सगळी स्ट्रेचिंग झाल्याच्या नंतर दुसरं काम करायचंय तुम्हाला ग्राउंडचे 2 ते 3 राऊंड लावायचे. ओके, त्याला आपण म्हणतो वॉर्मअप राऊंड. हे वॉर्मअप राऊंड लावताना तुम्ही अपर किंवा जॅकेट वगैरे घालून धावा, जेणेकरून तुम्हाला कसं आता थंडीचा काळ आहे ना, मग बॉडी लवकर गरम होत नाही. ओके, मग ते जॅकेट घालून किंवा अपर घालून जर आपण रनिंग केली तर थोडंसं घाम येतो आणि आपलं पुढच्या एक्सरसाइजसाठी आपल्याला हेल्प होते. ओके, आता तुम्हाला करायचे आहेत ABC running drills. मित्रांनो, ABC running drills हे एकूण 30 ते 40 मीटर अंतरावर तुम्हाला करायचे आहेत आणि प्रत्येक याचे 2 ते 3 सेट लावायचे आहेत. ओके, म्हणजेच एक 15 ते 20 मिनिटं तुम्हाला हे ABC drills करायचे आहेत. 6-7च प्रकार आहेत, जास्त प्रकार नाहीत, पण ते तुम्हाला 2-2 3-3 सेट लावायचे आहेत, जसं तुम्हाला वेळ देता येईल तसं. मित्रांनो, सर्वात पहिला प्रकार आहे हायनी. आता याला काय करायचंय, हायनी करत असताना लक्ष ठेवायचं की तुम्हाला जे पाय उचलायचंय ते फुल कमरेच्या लेवलला उचलायचंय. ठीक आहे, आपण काय करतो, असंच करतो, असं नाही करायचंय, तर फुल या लेवलला. ओके, हे बघा ह्या लेवलला, आणि प्रत्येक वेळेला तुमचे जे हात आहेत ते पण हलले पाहिजे. ओके, कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही हाताचे व्यायाम करताय ना त्यामुळे काय होते, 100 मीटरला फायदा होतो. ओके, तर पहिला प्रकार हायनी. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. दुसरा प्रकार आहे मित्रांनो बट किक. बट किक म्हणजे काय, तर आपण काय करतो, हे पाय जे आहेत ते मागे लावतो आणि हाताची मुवमेंट करायचे. फॉर एक्झाम्पल बघा, हे बघा अशा प्रकारे हाताची मुवमेंट सुद्धा तुम्हाला करायची. स्टार्ट.
मित्रांनो, तिसरा प्रकार आहे ए स्किप. आपण याला एक देऊया, कारण ए स्किप दोन प्रकारचे सांगतात, तर आपण ए स्किप 1 देऊया. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे बघा, एकदा हा पाय उचलायचा आहे, एकदा तो पाय, अशा स्लो प्रकारे दाखवतो. एकदा हा पाय आणि एकदा तो पाय, आणि पाय उचलताना पुन्हा तेच कमरेच्या लेवलला आणि हाताची मुवमेंट. 1 2 1 2 1 2 1 2 1 2, आणि प्रत्येक वेळेला हाताची मुवमेंट करायचीच आहे. आता चौथा प्रकार आहे मित्रांनो ए स्किप 2. ओके, आता आपण काय केलं बघा, आपण पाय उचलला फक्त आणि लँड केला, पाय उचलून लँड केला. आता तुम्हाला काय करायचंय, पाय उचलायचा आहे आणि समोर खोलायचं आहे. ओके, हे बघा अशा प्रकारे 1 2 1 2, आणि अल्टरनेट करायचं, एकदा ह्या पायाचं एकदा त्या पायाचं. काय करायचं, पाय उचलायचं आणि खोलायचं. खोलताना लक्ष ठेवायचं हे पाय स्ट्रेच असले पाहिजे, पायातून फोल्डिंग करायचं नाही. ओके, पाय स्ट्रेच दाखवतो, 1 2 1. सायकल कसं करतो आपण अशा प्रकारे करायचं. आता मित्रांनो पाचवा प्रकार आहे क्रॉस लेग टच. काय करायचं, पायवरती उचलायचं आणि क्रॉस हँड लावायचं. म्हणजे जेव्हा लेफ्ट पाय उचलणार तेव्हा राईट हँड आणि राईट पाय उचलणार तेव्हा लेफ्ट हँड, अशा प्रकारे क्रॉस करायचं. आणि ह्याच्यामध्ये पण तेच लक्ष ठेवायचं की तुम्हाला जे पाय खोलायचे आहेत ते पूर्ण स्ट्रेच असले पाहिजे, गुडघ्यातून असं फोल्ड करून हात टच नाही करायचं. ठीक आहे, असं असं टच नाही करायचं, तर फुल टच करायचं. आणि जेवढं शक्य होईल तेवढं पायवरती उचलण्याचा प्रयत्न करा. आता माझी स्ट्रेचिंग एवढी आहे की मी माझ्या डोक्याच्या लेवलला पाय उचलतो, तर तुमची स्ट्रेचिंग असेल तर ते चालेल आणि नसेल तर सुरुवात तरी एवढी चालेल, परंतु पाय स्ट्रेच करूनच टच करायचं. ओके, दाखवतो, हे बघा, 1 2 1 2 1 2 1 2 1, सेम 30 ते 40 मीटर पर्यंत करायचे. सहावा प्रकार आहे मित्रांनो लेग रेस करायचा आहे आणि क्लॅप करायचे. ओके, म्हणजेच काय, आता तुम्ही काय केलं, क्रॉस केलं ना, आता क्रॉस नाही करायचा, तर पायवरती उचलून क्लॅप करायचा. ओके, सेम ऑल्टरनेट करायचं, 1 2 1 2 1 2 1 2. आणि पाय उचलताना जेवढं जास्त शक्य होईल तेवढं वरती उचलण्याचा प्रयत्न करा, परंतु सेफ मध्ये, कारण बरेच लोक याच्यामध्ये पडतात, ते नवीन असतात, पायवरती उचलायला जातात, इनबॅलन्स होतात आणि पडतात. पडल्यावर तुम्हाला इंजुरी येऊ शकते. म्हणून जेवढं शक्य होईल सुरुवातीला तसं करायचं आणि हळूहळू त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करायचे.
तर मित्रांनो, हे 6 प्रकार तुम्हाला डेली करायचे, डेली म्हणजे डेली. ओके, फक्त संडेला आपण रेस्ट घेतो, त्यावेळेला फुल रेस्ट करायचं आहे. बाकी 6 दिवस आपण जो प्रॅक्टिस करतो त्या प्रॅक्टिस सेशनमध्ये हे कंपल्सरी करायचं आहे आणि इथून पुढेच तुम्हाला मेन इव्हेंट करायचं आहे. कारण बघा, हे ABC running drills आहे ना, ह्याच्यामुळे काय होतंय, तुमच्या रनिंगमध्ये इम्प्रुव्हमेंट होते. आणि महिलांसाठी तर हे विशेष आहे, कारण महिलांना आहे ना पाय खोलायला जमत नाही आणि त्यामुळे त्यांचे 800 मीटर कधीच सुधारत नाही. बरेचशा महिलांचे 800 मीटर हे विकत असते, तर महिलांसाठी तर खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि जे फॅटी आहेत, जाडे आहेत, त्यांनी पण कंपल्सरी करायचंय, कारण त्यांच्या फॅटमुळे सुद्धा त्यांचे पाय उघडत नाहीत. तर हे प्रकार तुम्हाला सगळ्यांना, प्रत्येकांना आवर्जून कंपल्सरी करायचे. जेवढे जास्त तुम्ही ह्याच्यात सुधारणा करणार तेवढं जास्त तुमचं रनिंगमध्ये सुधारणा होईल. आणि बघा, 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचं जे इव्हेंट आहे त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट दिसेल. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर मला सांगा, आपण ते सॉल्व्ह करू. Thank you, Jai Hind.